आज आहे भडंग स्पेशल केलेले आहे आज.
काढ घे, दावा फोटो काढ.
या बाबा भडंग स्पेशल आज.
फोटो काढला का?
नाही हो,
फोटो काढ घे, पाठव.
मोबाईल आण तुझा. Guys, good morning, welcome to my new blog. आठ वाजत येत आहेत, साहेब निगराणी करतात. ऑ हो काय आ काय चाललंय? बसलेलं आहे. मम्मीचं काय चाललंय बघूया. मम्मीचा डबा भरत्या. आज पप्पा पण येणार आहेत. पप्पा गेल्यात आंघोळीला, तो सर येतीलच आणि बघा भुकणारच. हो चला तर गाईज आता दुकानात आलतो, पण थोडा प्रॉब्लेम झाल्यामुळे परत शटर बंद करावं लागणार आहे आणि परत घरी जावं लागणार आहे. तर चला ते आता करतो शटर बंद आणि जातो घरी. गेल्यावर सांगतो तुम्हाला काय झाले ते.
हा सकाळ सकाळचा पडला इकडे वे. कोण नसलं का इकडे होती आरामशीर राहत. आणि असलं माणसं मी बाहेर बसतो, मग कोण नसलं का इकडे आत चोर चोरी करून गेलं तर त्याला माहित नाही.
महत्वाचं आहे तुमचं, फक्त टाइमपास आहे, माझं हे महत्वाचं आहे.
हा
दोन दिवस इकडे आला नाही.
हा बरं. हां शेक thank you मन, thank you मन. शेक इन शेक इन दे, वास घेत नुसता वास घेता. Shake in thank you thank you. चला आलेलो आहे फायनली. चला आवरतो, जरा फ्रेश होतो. काय सांगता?
हम्म हाय बारका काय आहे.
बारकाच घे, तुझ्या तुझ्या पुरताच घे. माझ्या मुळ्याची भाजी, भाकरी, भात, चपाती. सुरू करू.
मम्मीने
हा
तर दुपारचे चार वाजता झालेले आहेत, अजून झोप चालली आहे साहेबांची.
आणलाय का अंड? कोण अंड
का हो अजून झोप चालू आहे यांची? बघत्यात हळू जाणे. चला मस्तपैकी चहा ठेवलेला आहे.
झाली चांगली बऱ्यापैकी गार झाली.
हा
हे तुम्ही कुलचं हे जे हलव बिलवले का तुम्ही काय कमी जास्त काय?
बहुतेक
हा
नाही कोणीच नाही.
नाही का?
बहुतेक मध्ये बंद पडलं, मग काय काय मला सांगता येत नाही म्हणून म्हणून
बर
आता वीस वर्ष नाही नाही त्यावेळेस हातच लावला नाही, फक्त मी वरनं दाबलं होतं.
काहीतरी केलं तर का हलवूनच वरतं ते नॉर्मल दिसते की नॉर्मल कुठलं काय आहे का ते बघा.
बर
म्हणजे
बघूया. चला
ती हाय त्याच्यावर करायचं का
कशाला
शेंगा
ते बघा स्वयंपाक करायला
झाला का चहा? चला चाय पिऊ
मग जाऊ.
आणि फ्रेश हो.
नाही शेंगा या जरूर नाही तर मला पाणी भरायला एकटीच होतो ना एकटी.
चहा पिऊ. हे गाईज, तर चला आता इस्त्री करू. खूप ड्रेस आहेत पप्पांच्या आणि मम्मीची साडी आणि वहिनीची पण साडी आहे.
आता नाही नाही
आ काय?
वहिनीनं साड्या ठेवून गेलेल्या आहेत तिथं, लक्षात ठेवा. तर चला ड्रेस करू, बघूया किती होत्या ड्रेस, सगळं झाल्यानंतर दाखवतो. आता चार वाजून गेलेले आहेत थोडेफार. चला पटकन करू, मग तुम्हाला भेटतो पटकन. तर काही आता वाजलेले आहेत जवळजवळ सहा वाजता झालेले आहेत, जवळजवळ दोन तास झालेले इस्त्री झालेली आहे. तर साड्या बघू शकता, पाच साड्या, चार ड्रेस आणि एक माझा, म्हणजे पाच ड्रेस आणि पाच साड्या, दहा झाले एकूण मिळून. दोन तासात रिबडी पडलेले आहे. चला आता हे ठेवूया, थोडं फ्रेश होऊया आणि bagheera फिरवायला जाऊ. माझं वरचा रूम जे आहे ते पण सगळं सामान काटलेलं आहे, पसरलेलं आहे, ते नीट लावूया. चला तर गाईज पप्पा मम्मी गेलेत रानात. बघा बा पसरला, शेपूट हलवतच असंच काम आहे याचं. चला बघते कसं बाई, ह्याला फिरवायचं आहे ना, त्यामुळं ह्याचं लक्ष आपल्याकडे आहे. मग तर ह्याला थोड्या वेळाने फिरवायचं अजून. गँग माझ्या अगोदर गेलेले आहेत दोन्ही पण, बघतात दोघं पण मागे वळून. चला फिरवाया. तसं मी आज येणार नव्हतो, माझं वरचं काम आहे, पण काय करायचं, हाय तोच तर bagheera ला फिरवायचं, मग ऐकत नाही ना, त्यामुळं सोंड्या. चला जाऊ फिरू. रा थोड्या वेळात अंधार पण पडेलच, पडलेलाच आहे जवळपास, मावळलेलाच आहे सूर्य. चला लक्ष पाहिजे चारी साईडने, मगच होत आहे. नुसता वाज होतो फस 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 करत. चला जाऊ वापस घरी.
मला
सुरू केलेलं आहे आणि आज आहे भडंग स्पेशल केलेले आहे आज.
काय घे, दावा फोटो काढ.
या बाबा भडंग स्पेशल आज.
फोटो काढला का?
नाही हो,
फोटो काढ की पाठव.
मोबाईल आण तुझा.
एक नसते का तिथं माझा येतं फोटो नाही.
नाही बा, आहे काय उठा की आणा तेवढं.
बाहेरच असणार आहेत, राहू दे.
आणि सुरू पण केला आहे तिकडं भडंग, हे कशाला खाताय? भडंग आहे ना तिथं.
काढ की फोटो पाठवेल.
बर एक मिनटं द्या. हिनं संपवायला पण सुरू केले. कुठं आहे मोबाईल?
मला स्वयंपाक करायचा आहे.
हाय हाय ओके बर ठीक आहे. आज स्पेशल भडंग कांदा बिंदा टाकून खूप दिवसांनी
राहू दे ती हो, आता खाऊनच झाडू मारते.
फोटो काढून पाठवायचा म्हणा.
परत राडा पडला स्वयंपाकाला म्हणजे परत तसं राडा.
हे बघ, चला सुरू करू. चला गाईज ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.